नमस्कार, मी bheemrao kadale patil, VKP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन विषयाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या तुतारी प्रवेशाला विरोध नाही, परंतु हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेची उमेदवारी देऊ नका म्हणून विधानसभेच्या उमेदवारीला तीव्र विरोध. याच विषयावरती आजची चर्चा आपली. चला, <clears throat> काल हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात इंदापूर तालुक्यातले तमाम जे शरद पवार गटाचे जे नेते आहेत आणि संभाव्य विधानसभा उमेदवारीचे इच्छुक उमेदवार, तसंच संभाव्य आमदार हे म्हणता येईल त्यांना, हे म्हणजे प्रवीण माने प्रमुख दावेदार, म्हणजे इंदापूर विधानसभा मतदारसंघावरती सगळ्यात मोठा दावा असा प्रमुख दावेदार प्रवीण माने, त्यानंतर आप्पासाहेब जगदाळे, हे दोन्ही नेते, त्याचबरोबर इंदापूर तालुक्यातील तमाम कार्यकर्ते यांना घेऊन बारामतीला काल शरद पवार यांच्या भेटीला गेले. पवार साहेब यांची गोविंद बागेमध्ये भेट घेतली आणि या भेटीमध्ये असंख्य कार्यकर्ते असे इंदापूर तालुक्यातून पवार साहेबांकडे गेले आणि पवार साहेबांना आपलं गाराणं मांडलं की साहेब, आम्ही आपलं तुमचं कट्टर काम केलेलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही सुप्रियाताईला भरघोस असं मतदान मिळवून दिलेलं आहे आणि आम्ही इमानदारीनं आणि कट्टर असं काम केलेलं आहे. तर यावेळेची जी उमेदवारी आहे ही बाहेरून येणाराला देऊ नका, म्हणजे आयात उमेदवार आमच्यावरती लादू नका. आम्ही विधानसभेसाठी जे आम्ही काय 2-3 लोक जे इच्छुक आहेत यापैकी निष्ठावंताला उमेदवारी द्यावी, ही विनंती इंदापूर तालुक्यातील सर्व तमाम कार्यकर्त्यांनी केली. याचं नेतृत्व प्रवीण माने, दशरथ माने, आप्पासाहेब जगदाळे, सागर मिसाळ अशा असंख्य कार्यकर्त्यांनी केलं आणि हे सगळे एकनिष्ठता म्हणून पवार साहेब यांना जाऊन भेटले. परंतु पवार साहेबांनी देखील या सगळ्यांना सूचक असं सांगितलं की निवडून येणारा उमेदवार म्हणजे जो उमेदवार इंदापूर तालुक्यातून विधानसभेवरती निवडून येऊ शकतो अशा उमेदवारालाच आपण संधी देऊया. मग निवडून येणाऱ्यामध्ये कोण कोण आहे? हर्षवर्धन पाटील यांचा तुतारीमध्ये प्रवेश होणार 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 असं सध्या सुरू आहे. तो प्रवेश होईल नाही होईल हा विषय पुढचा आहे, परंतु निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवारामध्ये प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे आणि अजून 1, 2, 3 उमेदवार आहेत. तर या उमेदवारांना पवारसाहेब नेमकं कुणाला संधी देणार आहेत? तर या सर्वांचं मत असं आलं की आमच्यापैकीच एक जणाला उमेदवारी द्या, इतर कुणाला उमेदवारी देऊ नका. तर त्यावरच <clears throat> काल जी चर्चा झाली आणि त्यामध्ये चर्चेचं रूपांतर तिथं छोट्याशा सभेत देखील झालं. या सभेमध्ये देखील दशरथ माने यांनी आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने आणि अजून काही कार्यकर्त्यांनी सर्व इंदापूरवासियांना मार्गदर्शन केलं आणि सगळ्यांना सांगितलं की बाबा पवार साहेबांनी निष्ठावंताला उमेदवारी तसंच निवडून येण्याच्या निकषावरती, म्हणजे जो उमेदवार इंदापूर तालुक्यातून निवडून येऊ शकतो अशाच उमेदवाराला उमेदवारी देऊ असं सांगितलेलं आहे. परंतु इंदापूर ते डायरेक्ट बारामती आणि बारामतीत गोविंदबाग हा विषय मात्र महाराष्ट्रभर चर्चेचा ठरलेला आहे. त्यातच हर्षवर्धन पाटील यांना इंदापूर तालुक्यातील जे पवार साहेब गटाचे जे कार्यकर्ते आणि नेते आहेत, यांचा मात्र उमेदवारीलाच प्रखर असा विरोध आहे, हे याच्यावरतून आपल्याला दिसून येते. ते हर्षवर्धन पाटील यांच्या नुसत्या उमेदवारीलाच नाही तर पक्षप्रवेशाला देखील या सर्वांचा विरोध आहे, यावरून हे दिसून येते. जर हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीमध्ये प्रवेश केला तर मात्र उमेदवारी कोणाला मिळेल हे सांगता येत नाही आणि हर्षवर्धन पाटील यांचा अनुभव पाहता हर्षवर्धन पाटील यांनाच उमेदवारी मिळू शकते. त्यामुळे हे सगळे कार्यकर्ते उठून पवार साहेबांच्या गोविंद बागेत गेले आणि पवार साहेबांना आपलं गाराणं सांगितलं. तर हर्षवर्धन पाटील यांच्यामुळे जी प्रमुख जे दोन उमेदवार आहेत प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे, तर यांच्या उमेदवाराचा पत्ता कट होऊ शकतो. या कारणानेच हे सगळे पवारसाहेब यांना जाऊन गोविंद बागेमध्ये भेटले. तसा त्यांना काल वेळही मिळाला, पवारसाहेबांनी टायमिंग ही भरपूर दिलं त्यांना, त्यामुळे चर्चा सविस्तर अशी झाली. परंतु उमेदवारीची घोषणा कुणाचीही केली नाही. पवारसाहेब यांनी आतापर्यंत लोकसभा इलेक्शन झाल्यापासून इंदापूर तालुक्यामध्ये कुणालाही सांगितलं नाही की तुम्ही विधानसभेची तयारी सुरू करा, फक्त तयारी ठेवा, पण उमेदवारीची तयारी करा असं म्हणजे कोणालाही सांगितलं नाही, फक्त उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यामुळे उमेदवार कोण असेल कोण नसेल हे येणाऱ्या काळातच ठरेल. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी जरी तुतारीमध्ये प्रवेश केला तरी आजचे जे हर्षवर्धन पाटील यांचे विरोधक आहेत ते हर्षवर्धन पाटील यांचा प्रचार करतील का हे देखील महत्त्वाचं आहे. आणि पण कालच्या बारामतीला जाण्याने कितपत फरक पडतोय हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.